नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, शासनाकडून तूर खरेदीचे हमीभाव रेटनुसार खरेदी चालू केलेली आहे. तर याविषयी सर्व माहिती पाहणार आहोत आणि तुरीचा रेट सध्या सध्या किती आहे आणि कुठपर्यंत जाऊ शकतो याचीसुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेतीविषयक किंवा सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या की तूर खरेदीला एक महिना विलंबाने सरकारने मुहूर्त दिलेला आहे. आणि जसं की तुम्हाला सांगू शकतो की तूरचा जो हमी भाव आहे सध्या ह्या वर्षी जर पाहायचं झालं तर आठ हजार आहे आणि सध्या मार्केट रेट आहे जो आहे ओपन मार्केटमध्ये तर तुम्हाला आठ हजारच्या वर भाव तुरीला मिळत आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. तर हमी भावावर तुम्ही तूर विकायला नको आहे असं माझं स्पष्ट म्हणणं. आणि सांगायचं झालं तर आपल्याला राज्यात जवळजवळ बारा लाख सत्याहत्तर हा लाख बारा पॉईंट सत्याहत्तर लाख हेक्टरवर तुरीची लागवड झालेली आहे. आणि सरा सरासरी प्रति क्विंटल हेक्टर जर पाहायचं झालं तर नऊशे अठ्ठावीस किलो उत्पादक अंदाज आहे. आणि आपल्याकडे जर तूर असेल तर आपण पाहू शकतो की यंदा तुरीचा हमीभाव आठ हजार रुपये प्रति क्विंटल आहे आणि खाजगी बाजारात सध्या आठ हजार ते आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतो आहे. आणि त्यामुळे हमी भावाने खरेदी केंद्र होऊनही किती हमी भाव खरेदीला शेतकऱ्यांकडून फारसा प्रति प्रतिसाद येईल ही मिळण्याची दाट दाट शक्यता कमी आहे, कारण की ओपन मार्केटमध्येच तूर तुरीचा भाव जास्त आहे. आणि पुढच्या नव्वद दिवसात तीन लाख सदतीस तीन पॉईंट सदतीस लाख टन खरेदीचे उद्दिष्ट राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने ठरवलेले आहे. तर त्यासाठी जर तुम्हाला जर हमी भावानुसार जर विकायचं असेल तर तुम्हाला आधार कार्ड, बँक खात्याची माहितीसह खरेदीसाठी नोंदणी करावी लागणार आहे आणि साठवणुकीची पुरेशी सोय असलेल्या खरेदी केंद्रावरच खरेदी केली जाईल असं स्पष्ट केंद्र सरकारचं म्हणणं आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की सध्या जे कृषी मूल्य आयोगाचे जे अध्यक्ष आहेत पाशा पटेल राज्य सरकारचे, तर त्यांचं म्हण म्हणणं असं आले आहे की तुरीच्या हमी भावाच्या जे खरेदीला एक महिना उशीर झालेला आहे ती राज्य सरकारची सर्वात मोठी चूक आहे. आणि त्यानंतर दिलेले उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत खरेदी सुरू सुरू राहील, परंतु हमीभावापेक्षा बाजारात तुरीला जास्त दर मिळत आहे. जसं की मी सांगितल्याप्रमाणे की सध्या म बाजारात चांगला भाव तुरीला मिळत आहे, आठ हजाराच्या वर आहे आणि सध्या हमीभाव आहे राज्य सरकारकडून फक्त आठ हजार आहे. तर म्हणून तुम्ही व फक्त बाजारात तूर विका, हमीभावावर म्हणजेच राज्य शासनाला तूर विकू नका असं स्पष्ट म्हणणं आहे आपलं. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा फारसा प्रतिसाद हमीभावाकडं शक्यतो कमी आहे असं पाशा पटेलांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं झालं तर आपल्याकडे जर तूर असेल तर अजून सध्या तरी फेब जानेवारी एंड आणि फेब्रुवारी आता स्टार्टिंग होईलच, परंतु आपण जर एक दोन महिने जर थांबलात तर तुम्हाला अधिकचा दर मिळू शकतो, कारण की सध्याच भाव आठ हजारच्या वर गेलेला आहे, म्हणजेच हमी भावाच्या वर गेलेला आहे. जर आपण जर चांगला तग धरून किंवा टाईम जर आपल्याकडे असेल आणि आपल्याकडे तूर जर असेल, आपण जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर आपण कृपया थांबू शकता, जेणेकरून तुरीचा भाव अजून जेणेकरून दहा ते बारा हजारापर्यंत तूर जाऊ शकते आणि आपल्याला क्विंटल मागे किमान पाच ते सात हजाराचा फायदा पडू शकतो, जेणेकरून तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. तर अजून जर तुरीचे जर अपडेट कुठल्या कुठल्या बाजारभावात काय रेट चालू आहे हे तुम्हाला लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर कळवेनच. आणि खाली काही अडचण असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.